श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 7चा सविस्तर मराठी अर्थ पाहणार आहोत. या आधीही 6 अध्यायाचे सविस्तर मराठी अर्थासहित व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये बघून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूयात गरुड पुराण अध्याय 7. पापकर्म, त्याचे प्रकार व परिणाम. गरुड पुराणाच्या मागील अध्यायामध्ये आपण धर्म, सदाचार आणि योग्य आचरण याचा मार्ग जाणून घेतला. गरुड पुराणाच्या 7व्या अध्यायात भगवान विष्णू गरुडाला पापकर्माचे स्वरूप, त्याचे प्रकार आणि त्या कर्माचे आत्म्यावर होणारे परिणाम सविस्तरपणे सांगतात. या अध्यायाचा उद्देश भीती निर्माण करणे नसून योग्य आणि अयोग्य कर्माची जाणीव करून देणे हा आहे. पाप म्हणजे फक्त मोठा अपराध आहे का, की रोजच्या आयुष्यातील लहान चुकीच्या सवयीही पाप ठरतात? आणि जर चूक झालीच तर त्यातून मुक्ती मिळण्याचा काही मार्ग आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं श्री गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 7 या पवित्र अध्यायातून मिळतात. चला तर मग मन शांत करून भगवान विष्णू आणि गरुड यांच्या संवादातून गरुड पुराण अध्याय 7चा सविस्तर मराठी अर्थ ऐकूयात. गरुडाचा प्रश्न. गरुड भगवान विष्णूंना विचारतो की हे प्रभू, मनुष्याने केलेली पापकर्म मृत्यूनंतर आत्म्यावर कसा परिणाम करतात आणि त्या पापकर्मापासून मुक्ती मिळवण्याचा काही मार्ग आहे का? भगवान विष्णूंचे उत्तर. भगवान विष्णू गरुडाला सांगतात की प्रत्येक मनुष्य आपल्या कर्माचा स्वतः निर्माता असतो. मनुष्य जशी कर्म करतो तशीच त्याला त्याचे फळ भोगावे लागते. कोणीही दुसऱ्याच्या कर्मफळापासून वाचू शकत नाही. पापकर्म म्हणजे काय ते आपण पाहूयात. भगवान विष्णू स्पष्ट करतात की पापकर्म म्हणजे फक्त मोठे गुन्हे नव्हेत, तर दैनंदिन जीवनात जाणून बुजून केलेली चुकीची वागणूक देखील पाप ठरते.
असत्य बोलणे, दुसऱ्याला फसवणे, गरजूंची मदत न करणे, माता पित्यांचा अपमान करणे, परनिंदा करणे, अहंकार बाळगणे आणि क्रोधाच्या रागाच्या भरात अन्याय करणे ही पापकर्मे आहेत. या चुकीच्या गोष्टी आहेत. पापकर्माचे प्रकार आपण पाहूयात. गरुड पुराणानुसार पापकर्म 3 प्रकारचे असतात. शरीराने केलेली पापे, वाणीने केलेली पापे आणि मनाने केलेली पापे. शरीराने हिंसा, चोरी आणि अन्याय करणे हे स्थूल पाप मानले जाते. वाणीने खोटं बोलणं, कटू शब्द वापरणं आणि निंदा करणं ही वाणीची पापे आहेत. मनाने मत्सर, द्वेष आणि वाईट विचार बाळगणे ही सूक्ष्म पण गंभीर पापे आहेत. पापकर्माचे परिणाम. भगवान विष्णू सांगतात की पापकर्माचे फळ आत्म्याला दुःखाच्या रूपात भोगावे लागते. हे दुःख शिक्षा नसून आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असते. जसे सोनं तापवून शुद्ध केलं जातं, तसंच आत्म्याचं शुद्धीकरण कर्मफळामुळे होतं. पश्चाताप व प्रायश्चित्त. भगवान विष्णू स्पष्ट करतात की जो मनुष्य आपल्या चुकीची जाणीव करून पश्चाताप करतो आणि पुढे सत्कर्म करण्याचा निश्चय करतो, त्याला पापकर्मापासून मुक्ती मिळू शकते. पश्चाताप, प्रायश्चित्त, दान, सेवा आणि सत्य आचरण यामुळे पापाचे ओझे हलके होते. पुढे पाहूयात आत्मशुद्धीचा मार्ग. या अध्यायात भगवान विष्णू सांगतात की केवळ पूजापाठ करून पाप नष्ट होत नाहीत, तर जीवनातील आचरण बदलल्यानेच आत्मा शुद्ध होतो. सत्कर्म, सदाचार आणि ईश्वर स्मरण हे आत्मशुद्धीचे खरे मार्ग आहेत. अध्याय 7चा मुख्य संदेश म्हणजे गरुड पुराणाचा 7वा अध्याय आपल्याला हे शिकवतो की पापकर्म टाळणे हेच खरे शहाणपण आहे. अहंकाराचा नाश करणे हे याने आपलं आयुष्य सुंदर होऊ शकतं. चुकी झालीच तर तिचा स्वीकार करून योग्य मार्गावर येणे हेच खरे प्रायश्चित्त आहे. जो मनुष्य सत्य, करुणा आणि सदाचाराच्या मार्गाने चालतो तो हळूहळू मोक्षाच्या दिशेने प्रवास करतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.